ठाण्यात शिंदे सेनेचे उमेदवार बिनविरोध विजयी. ठाणे महापालिकेचे निवडणुकीसाठी येत्या 15 जानेवारीला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी 1107 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेत एकूण 99 उमेदवारांचे अर्ज बाद झाले होते, तर 1 जानेवारीला एकूण 27 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले होते. यामुळे 891 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. यामुळे वागळे इस्टेट तसेच वर्तकनगर भागात शिवसेना शिंदे गट पक्षाचे 7 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघात हे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातील वागळे इस्टेट पट्ट्यातील प्रभाग क्रमांक 18 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार जयश्री फाटक, सुखदा मोरे आणि राम रेपाळे हे तिघे विजयी झाले आहेत. तर पॅनलमधील उमेदवार निलेश लोहाटे यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत शिंदे सेनेला त्यात यश आले नाही. या प्रभागातील उमेदवार दीपक वेतकर हे बिनविरोध होऊ शकले नाही. सावरकर नगरमधील प्रभाग क्रमांक 14 मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार अरुणा पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला, तर मनसेच्या उमेदवार रेश्मा चौधरी यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाच्या उमेदवार शीतल ढमाले या बिनविरोध निवडून आल्या. किसननगर येथील प्रभाग क्रमांक 17 मधून एकता भोईर, तर वर्तकनगर येथील प्रभाग क्रमांक 5 मधील शिवसेना शिंदे गटाच्या जयश्री डेव्हिड आणि सुलेखा चव्हाण यासुद्धा बिनविरोध निवडून आल्या आहेत. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
भाजपच्या कोकण विभाग मीडिया सेंटरचे ठाण्यात उद्घाटन. विधानसभा आणि नगरपरिषद निवडणुकीत ज्याप्रमाणे जनतेने साथ दिली तशीच साथ ठाणेकर महापालिका निवडणुकीतही महायुतीला देतील असा विश्वास व्यक्त करून भाजपचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर यांनी डबल इंजिन सरकारचा विकास तळागाळापर्यंत पोहोचवायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नसल्याचे नमूद केले. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांसाठी सोयीचे ठरावे यासाठी निर्माण करण्यात आलेल्या भाजपच्या मीडिया सेंटरचे उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते.
भारतीय जनता पक्षाच्या वर्तकनगर येथील ठाणे विभागीय कार्यालयातील ह्या मीडिया सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय केळकर, भाजपचे ठाणे निवडणूक प्रभारी आमदार निरंजन डावखरे, भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये, ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, प्रवक्ते सागर बधे, सुजय पत्की आणि मनाली गायकवाड आदींसह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात प्रास्ताविक करून ठाण्यातील 40पैकी 32 जागा निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला. तर आमदार संजय केळकर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकासाची कामे महाराष्ट्रभर सुरू असून ही न थांबणारी कामे आहेत. महाराष्ट्रातील जनतेच्या आशीर्वादाने विधानसभा तसेच नगर परिषद निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशाच्या आसपास देखील कुठला पक्ष नाही. तेव्हा डबल इंजिन सरकारचा हा विकास जर तळागाळापर्यंत पोचवायचा असेल तर भाजपला पर्याय नसल्याचे नमूद केले. प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी पत्रकारांना संबोधित करताना या महापालिका निवडणुकीच्या मिनी विधानसभेच्या निमित्ताने विचारहीन, दिशाहीन असलेल्या महाविकास आघाडीचे विसर्जन होईल असे भाकीत केले.
व्यासपीठावर आपल्या रूपाने हे ठाण्यात इन्कमिंग सुरू झालं, कारण पत्रकारांना मी विनंती करतो, ते इन्कमिंग वाढलं पाहिजे पुढे, तुमच्यावर जबाबदारी आहे. खरं म्हणजे मीडिया सेंटरचा विचार हा आपण विधानसभेच्या अनुभवला की पत्रकार निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये प्रचंड धावपळ करत असतो. आत्ताही त्याच्या मनात आत्ता त्याला फोन वाजत असतील, विड्रॉ कुठे सुरू आहेत काय नाही, ऑफिसचे फोन आहेत, बाकी सगळ्या ठिकाणी इकडे धाव तिकडे धाव. आणि अशा धावपळीच्या काळामध्ये जर एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी नियमित मिळाल्या तर पत्रकारांची मोठी सुविधा सोय या निमित्ताने होते, थोडी धावपळ वाचेल. आणि त्या भूमिकेतनं भारतीय जनता पार्टीने मीडिया सेंटर विधानसभेचे सुरू केलं. आपण हे बघत आहात की अद्ययावत मीडिया सेंटर आहे, सगळ्या बातम्या आपल्याला इथे मिळत आहेत, सर्व गोष्टी इथे आहेत. त्यामुळे त्या पद्धतीचंच मीडिया सेंटर जे विधानसभेला होतं तसंच पुढच्या 15 जानेवारीपर्यंत, 16 जानेवारीपर्यंत हे मीडिया सेंटर पत्रकारांसाठी उपलब्ध असेल. ठाण्यामध्ये प्रचार येणाऱ्या सर्व नेत्यांचे दौरे, ठाण्यातल्या सर्व उमेदवारांचं, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांची माहिती, परिचय, त्यांचे प्रचार, काही वेगळ्या गोष्टी होत असतील तर त्या या नियमितपणे या मीडिया सेंटरच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधला जाणार आहे, आपल्याला दिलं जाणार आहे.
नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकीत भाजप एक नंबरचा पक्ष ठरला. तेव्हा 29 महापालिकांचे निकाल जेव्हा लागतील तेव्हाही भाजपच नंबर एकला राहील, कारण विरोधकांकडे कुठलेही मुद्देच नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शहरांचा विकास होत आहे, त्यामुळे आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन जनतेपुढे जात आहोत, असे नमूद करून पत्रकारांनी निवडणुकीदरम्यान या अद्ययावत मीडिया सेंटरचा अधिकाधिक उपयोग करून घेण्याचे आवाहन केले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. तुम्हाला आजचा दिवस तुम्ही पाहिला असेल. आज अख्ख्या दिवसभरात ठाणे महानगरपालिकेत आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी निवडणुका चालू आहेत आणि काल रात्रीपासून शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांनी एक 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 असं वातावरण तयार केलं की त्यांच्या जेवढ्या जेवढ्या जागा आहेत ते त्यांनी बिनविरोध निवडून आणण्यासाठी उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न हा सुरू केला. आज दिवसभरात कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ 15 ते लोकांनी उमेदवारी पाठी घेतली, ठाण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, पुण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, नाशिकमध्ये अनेक उमेदवार पाठी घेण्यात आले. असं काय घडलं की ज्याच्यामुळे उमेदवारांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला सुरू केल्या, अपक्षांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लागल्या, जे प्रमुख पक्ष होते त्यांच्या उमेदवारांना फोडून त्यांना उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लावल्या. आज सकाळी आमचे अनिल माने ठाण्यातल्या वागळे इथे राहतात, मनसेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 15चे.
त्याच्या घरी सकाळी पोलीसवाले गेले 8 वाजता आणि अनिल माने कुठे आहेत असा प्रश्न त्या लोकांनी केला. मला असं वाटतं की पोलीसवाले सकाळ सकाळ त्यांच्या घरी कशासाठी गेले आणि पोलिसांचा वापर केला. 2 दिवस काल परवामध्ये छाननी होती. छाननीच्या दिवशी अनेक फॉर्म जिथे जिथे यांना बिनविरोध निवडून आणायचे होते तिथले फॉर्म छोट्या छोट्या कारणामुळे बाद करण्यात आले. मी काल म्हटलं होतं, मोरे नावाचे एक उमेदवार आहेत, संजय मोरे, जे शिवसेनेचे सचिव आहेत, त्यांची पत्नी बोललो उद्या निवडून येणार, कारण काल त्यांनी मनसेचा फॉर्म बाद केला आणि एक अपक्ष होता त्याला आज मॅनेज केलं आणि आज त्या नगरसेविका झाल्या. मला असं वाटतं जर असंच निवडणूक लढायची असेल तर पुढची निवडणूक ही अतिशय भयानक आहे. मी आमच्या एका उमेदवाराला अनेक फोन आले, काल रात्रभर त्याला फोन येत होते, 5 कोटी रुपये देतो, हे देतो, ते देतो. उद्या त्याचे सगळे प्रूफ घेऊन मी उद्या एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ते सगळं मांडणार आहे की कशा प्रकारे करोडोच्या ऑफर्स या आमच्या उमेदवारांना देण्यात आला आणि उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर बाबासाहेबांनी संविधानात आपण लोकशाहीमध्ये जगतो असे अधिकार आम्हाला दिले, पण मला वाटत नाही आता लोकशाही राहिली. पैशाच्या जीवावर हे लोक कशाही प्रकारे एकतर सरकारी यंत्रणेला हाताशी धरून अर्ज बाद करत होते आणि आज ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी या लोकांनी पैशाचा पाऊस पाडला, महापूर आणला आणि आता मनात भीती वाटायला लागली की पुढची निवडणूक कशी जाणार आहे. जर आत्ता उमेदवार पाठी घेण्यासाठी 5-5, 7-7 करोड रुपये देत असतील तर उद्या एकेका जागेसाठी किती पैसे खर्च करणार आहे? निवडणूक यंत्रणेवर आम्हाला विश्वास नाही, ती संपूर्णपणे विकली गेलेली आहे. कारण निवडणूक यंत्रणा म्हणजे काय तर हेच अधिकारी जे ठाणे महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त आहेत, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी आहेत. कालची ती बाई म्हणजे काल जी वागळेमध्ये आम्ही होतो तिथली जे आरो होती ती अशा प्रकारे वागत होती जशी काही पूर्णपणे विकली गेलेली आहे. म्हणजे सरकारी जे नियम होते, निवडणुकाचा एक नियम आहे की फॉर्म तुम्हाला छाननीच्या आधी लावायला पाहिजे होते, छाननीच्या नंतर 5 तासाने फॉर्म लावले गेले, ते पण फॉर्म ती म्हणते की नाही चुकीच्या पद्धतीने लागले आहेत, माफी मागते, परंतु काहीच कारवाई होत नाहीये. सो मला असं वाटतंय लढायच्या नाही लढायच्या, माझं सरळ मत आहे की शिवसेनेने अर्ध्या जागा घ्याव्यात, भारतीय जनता पक्षाने अर्ध्या जागा घ्याव्यात आणि स्वतः सगळे ठरवून घ्या. आम्हाला कशाला या निवडणूक यंत्रणेत उतरवत आहे. अहो, अनेक मुलं ही जी तरुण पोरं मागची 7-7 वर्ष काम करतात त्यांनी कोणी स्वतःचं घर विकलंय, कोणाची जागा विकली, असं करून निवडणुकीला सामोरे येतात. का तर फेअर निवडणूक झाली पाहिजे. आणि तुम्ही तुमच्याकडे जो काही भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटलेले हजारो रुपये, करोडो रुपये हे तुम्ही जर निवडणुकीला अशा प्रकारे वापरणार असाल तर निवडणूक आम्ही जिंकूच शकणार नाही, कठीण आहे. ठाकरे ब्रँडची एवढी भीती यांच्या मनात झाली आहे की यावेळेला निवडणूक लढायलाच तयार नाही, डायरेक्टली उमेदवारच विकत घ्यायचं काम या लोकांनी सुरू केलंय. आणि ज्यातून जे काय घडलंय आज ठाण्यात तुम्ही बघाल, कल्याण डोंबिवलीत 15-16 जण निवडून आले, ठाण्यात 4-5 जण निवडून आले, कसे काय निवडून येऊ शकतात? माझं मत आहे निवडणूक आयोगाने या सगळ्या जागेवर ज्या ज्या लोकांनी उमेदवारी अर्ज पाठी घेतले त्या सर्व सर्व उमेदवारांचे मोबाईलचे डेटा काढावा आणि चेक करावा.
की यांना त्या त्या ठिकाणच्या शिवसेनेच्या असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे किती फोन आले आणि काय डील झाली आणि त्या त्या जागेवर मला वाटतं पुन्हा फेर निवडणूक होणं गरजेचं आहे, नाहीतर संविधान संपेल हो. जर संविधान टिकवायचं असेल तर निवडणूक आयोगाने या सर्व जागेंवर फेर निवडणूक घेतली पाहिजे. आणि या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी संध्याकाळी 7 वाजता टेंभी नाक्यावर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याच्या खाली आज आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. ठाण्यातल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की आमच्यावर अन्याय झालं त्यांनी त्यांनी तिथे यावं आणि आमच्या या धरणे आंदोलनात सहभागी व्हावं. तुम्ही जर तुम्हाला असं वाटतंय पैशांनी सगळं जिंकता येतं तर आमच्याकडे बाबासाहेबांचा संविधान आहे, आमच्याकडे तो अधिकार आहे की किमान आम्ही निश्चित करून लोकांना चुकीचं चाललंय हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. संध्याकाळी 7 वाजता टेंभी नाका येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याखाली भेटू. धन्यवाद.